नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय बघणार आहोत परिसर अभ्यास भाग 1 आणि यामधला 11वा धडा आहे आपले घर व पर्यावरण. तर हा धडा ऑलरेडी तुम्ही शाळेमध्ये शिकला असाल, व्यवस्थित तुमचा हा वाचून झाला असेल. तर चला या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघूयात. आता यामधला प्रश्न पहिला, त्यातील अ, पर्वतीय प्रदेशात खालीलपैकी कोणते घर योग्य ठरेल? योग्य ठिकाणी बरोबर अशी खूण करा, त्यामागचे कारण लिहा. तर त्यांनी ही अशी चार प्रकारची घरं दिलेली आहेत. तर या चारींपैकी पर्वतीय ठिकाणासाठी कोणतं घर सुटेबल असेल यासाठी आपल्याला टिक मार्क करायचे आहे. तर या चारपैकी हे 1 नंबरचं जे आहे हे घर त्या प्रदेशासाठी योग्य राहील. सो आपण पहिल्या त्या बॉक्समध्ये बरोबर अशी खूण केलेली आहे आणि त्या पाठीमागचं कारण बघा. पर्वतीय प्रदेशामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणावर पडतो, तसेच थंडी आणि वाऱ्याचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे इतर प्रकारची घरे पर्वतीय प्रदेशातील वातावरणामध्ये चांगल्या प्रकारे टिकाव धरू शकत नाहीत. पर्वतीय प्रदेशामध्ये जमीन ही उंच सखल असते, पूर्णपणे सपाट नसते. त्यामुळे या भागात लहान आणि पक्के बांधकाम असलेले घरच बांधणे योग्य ठरते. तर हा होता आपला प्रश्न पहिल्यातील प्रश्न अ. आता बघूयात यातला प्रश्न आ. बहुमजली घर बांधताना मुख्यतः कोणते साहित्य वापरतात? योग्य पर्याय निवडा. तर बहुमजली म्हणजे एकापेक्षा दोन मजली जास्त, एकावर एक असे मजले असणे याला बहुमजली असे म्हणतात. तर ते घर, अशी घरं बांधताना आपल्याला कोणतं साहित्य लागेल त्यासाठी पर्याय दिलेले आहेत वाळू, कोळसा, सिमेंट, विटा. ब पर्याय आहे सिमेंट, विटा, कापूस आणि लोखंड. क पर्याय दिलेला आहे लोखंड, सिमेंट, वाळू आणि विटा. तर यातला क पर्याय जो आहे हा बरोबर आहे.
चला विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजेच इयत्ता पाचवीशी विषयी जे जे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला आता पुढचा दुसरा प्रश्न, घरे बांधताना खालील बाबींना तुम्ही कसा प्राधान्यक्रम द्याल? म्हणजे तुम्ही घर बांधत आहात तर त्या घर बांधत असताना तुम्हाला सगळ्यात जास्त गोष्ट कुठली महत्त्वाची वाटते त्यानुसार आपल्याला तो क्रम द्यायचा आहे. आणि त्यांनी दिलेला आहे क्रम आराम, रचना आणि हवामान. तर आपलं उत्तर बघूयात आपण. पहिल्यांदा हवामान, त्यानंतर आराम आणि मग रचना. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला असेच इतर कोणत्या विषयाचे स्वाध्यायाचे व्हिडिओ हवे असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ सुद्धा कसा वाटला हेही सांगायला विसरू नका. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील पहिला, तुमच्या घरातील कोणत्या बाबी पर्यावरणपूरक आहेत त्याची यादी करा. तर आपल्या घरामध्ये ज्या पर्यावरणपूरक गोष्टी असतात त्यांची आपल्याला लिस्ट बनवायची आहे. उत्तर, आमच्या घरातील पर्यावरणपूरक असलेल्या बाबींची यादी. हवा खेळती राहण्यासाठी मोठ्या खिडक्या, त्यानंतर सौर दिवे, तिसरा आहे मातीची भांडी, चौथा आहे लाकडांपासून बनवलेल्या वस्तू आणि पाचवा आहे खिडकीतील रोपवाटिका. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये अजून या व्यतिरिक्त ज्या कोणत्या पर्यावरणपूरक गोष्टी आहेत हे सुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. चला आता पुढचा यातील दुसरा, घरातील कोणती उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो? विद्यार्थ्यांनो, उत्तर बघा. घरातील पुढील उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो. पहिलं म्हणजे घरातील दिवे, त्यानंतर पंखा, विहिरीतून पाणी बाहेर काढण्याची मशीन, गीझर, टीव्ही आणि लाईटवर चालणारे इतर साहित्य. सौर ऊर्जेच्या प्रणालीमध्ये आत्ता इतकी प्रगती झाली आहे की घरातील लाईटचा वापर करून चालणाऱ्या सर्वच वस्तू आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो.
विद्यार्थ्यांनो, प्रश्न चौथा बघण्याआधी तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून घ्या. चौथा प्रश्न, बांधकामाच्या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण आढळते? आता समजा एखाद्या ठिकाणी एका मोठ्या बिल्डिंगचं बांधकाम चालू आहे, तर तिथे कोणत्या कोणत्या प्रकारचं प्रदूषण असणार? तर उत्तर बघा, त्या ठिकाणी जलप्रदूषण, मातीचे प्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण या प्रकारचे प्रदूषण आढळते. तर चला विद्यार्थ्यांनो, याचबरोबर आपला हा स्वाध्याय इथे संपला आहे. पुन्हा एकदा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.